हॅलो फॅमिली, कसे आहात? तुमचं स्वागत आहे तुमच्या आपल्या चित्तथरारक विश्वात. सुहास शिरवळकरांच्या मंत्रजागर या कादंबरीच्या मागील भागात आपण ऐकलं कशा प्रकारे फादरने सोफियाचं पितळ सर्व गावासमोर उघडं पाडलं. सर्व गावकऱ्यांनी आणि फादरने आपल्या गळ्यातील क्रॉस सोफियावर फेकून तिला शिक्षा दिली. दुसऱ्या दिवशी गावकरी फादरच्या मार्गदर्शनाखाली आनंदपूर सोडून निघाले, पण फादरच्या गळ्यातील क्रॉस आदल्या दिवशी त्यांनी सोफियाच्या अंगावर फेकल्यामुळे क्रॉसविरहित फादर एका रात्रीत अमानवी शक्तींच्या अधीन झाले. त्यामुळे ते गावकऱ्यांना आनंदबनाच्या गाभ्यात घेऊन गेले. आता यापुढील कथा एक वेगळी कलाटणी घेणार आहे. या भयप्रद कथेला एक दैवी वळण येणार आहे, त्यामुळे यापुढील भाग लक्षपूर्वक ऐका. फार तर देशीचा होता तो, पण त्याच्याकडे पाहिल्यावरच त्याला वंदन करण्याची भावना निर्माण व्हावी असा एकंदर रुबाब होता त्याचा. एक भगवी छाटी, अंगावर सुळसुळीत सिल्कची कफनी, काळेभोर केस मागे पार अर्ध्या पाठीवर पसरलेले, पायातल्या खडावा चटचट वाजतायत, एका हातात कमंडलू आणि दुसऱ्या हातात कुबडी. या वेशाला साजेसं गोजीरं रूप, तेजपुंज पिवळी अंगकांती, डोळ्यात तपश्चर्येमुळे निर्माण झालेलं आत्मविश्वासाचं तेज. आवाज धारदार असला तरी त्यावर खडीसाखरेच्या गोडव्याची एक मोहक झिलई. कैवल्य. लहान मुलांचे पाय पाण्यात दिसतात म्हणे. कैवल्याच्या आईवडिलांनाही मुलगा मोठेपणी महान संत बनणार याची कल्पना आली होती की काय कोण जाणे. नाव सार्थ शोधून काढलं होतं त्यांनी, किंवा त्यानं तरी स्वतःचं नाव सार्थ केलं होतं. कैवल्य म्हणजे मोक्ष. तो कैवल्यदाता होता. स्वतः केव्हाच मोक्षाची पायरी चढला होता तो. त्यानं जबरदस्त अधिकार प्राप्त केला होता. मांत्रिक होता का? का हठयोगी? काहीच नव्हता. त्याच्याजवळ सिद्धी नव्हत्या का हटयोग नव्हता. होती फक्त परमेश्वरावर नितांत श्रद्धा, रामदासी बाण्यावरील अढळ विश्वास. वयाच्या 12व्या वर्षी त्याला सद्गुरू श्री समर्थांनी स्वप्नात येऊन गुरुमंत्र दिला होता आणि तेव्हापासून 18 वर्षात त्यानं रामनामाचा 13 कोटी जप पूर्ण केला होता. त्यांच्या अनुज्ञेनंच तो देशाटन करीत होता. जागोजागी रामदासी संप्रदायाचा, भागवत धर्माचा प्रसार करीत होता. अशुद्धांना शुद्धत्व, आंधळ्यांना भक्तीचा डोळस मार्ग देत तो हिंडत होता आणि देशाटनामुळे येणारे धैर्य, चातुर्य हे गुण त्याच्या अंगी बाणले होते. डोंगर चढून कैवल्यनं खिंड ओलांडली आणि समोरचं दृश्य पाहून मोहित झाल्यासारखा तो समोरच्या दृश्याकडे पाहत उभा राहिला. निसर्गाचं मुक्त हस्तानं वरदान लाभलेलं एक छोटंसं गाव होतं ते. गावाच्या चारही बाजूंनी डोंगरांचा आडोसा, पायथ्याला एक नितांत रम्य वन, गावाला वळसा घालून खळखळ वाहणारी नदी.
खिंडीतून जाणारा नागमोडी स्वच्छ रस्ता गाव दुभंगून थेट पश्चिमेकडच्या खिंडीपर्यंत अगदी व्यवस्थित दिसत होता. रस्त्यावरची वळणं घेत घेत त्याची नजर गावावर खिळली अन त्याच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न हास्य पसरलं. आवडलं होतं हे गाव त्याला. देशाटन करताना एका गावी 3 दिवसांपेक्षा जास्त वेळ थांबायचं नाही असा त्याचा दंडक होता. समोर दिसणारं गाव त्याला बोलावत होतं. सभोवताली पसरलेलं बन त्याच्या मनाला भुरळ घालत होतं. 3 दिवस ह्याच गावात एखाद्या मारुतीच्या देवळात मुक्काम करणार होता तो. गावाबाहेरचं एखादं देऊळ मिळालं तर बरंच, देवळात राहावं. सकाळी 108 सूर्यनमस्कार, दंड बैठकांचा सर्वांगसुंदर व्यायाम करावा. नदीवर जाऊन थक्केपर्यंत पोहण्याचा व्यायाम करावा. यथेच्छ पोहल्यानंतर सकाळीच आनिकं नदीवर उरकावीत. गाव पाहावं. 5 घरी भिक्षा मागून उदरनिर्वाह करावा. दुपारी गावकऱ्यांशी चर्चा करावी. चर्चेतून गाव समजतं. संध्याकाळी पुन्हा नदीत डुंबावं. संध्याकाळची स्नानसंध्यादिक धार्मिक कर्म उरकताच जप करावा. रात्री देवळात प्रवचन करून भागवत धर्माचा प्रसार करावा. 3 दिवसांनी गाव ओलांडून पश्चिमेकडे सरकावं. घाटातली वळणं पार करीत तो खाली आला आणि पहिल्यांदा त्याला काही जाणवलं असेल तर परिसरातली स्मशान शांतता. असं का वाटावं ते त्यालाही सांगता नसतं आलं. कदाचित दुपारचा आळस परिसरावर पसरलेला असेल. वारं पडलेलं असल्यामुळे झाडांच्या पानांची सळसळ ऐकू येत नसेल, पण त्याच्या मनाला ही शांतता खटकली होती. उगाचच गाव खिन्न वाटायला लागलं होतं. जणू गावातलं चैतन्यच कोणीतरी हिरावून घेतलं होतं. घाट उतरताच सर्वात पहिल्यांदा तो नदीच्या दिशेने वळला. बराच वेळानं जवळजवळ नदीतीरावर पोहोचल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, पाणी खळखळून वाहत होतं, पण खळखळाटाचा यत्किंचितही आवाज नव्हता. बुचकळ्यात पडून त्यानं एकदा प्रवाहावर नजर रोखली आणि त्याला दुसरा आश्चर्याचा धक्का बसला. पाण्याचा तांबूसर रंग जवळून व्यवस्थित दिसत होता. त्यानं आजूबाजूचा परिसर न्याहाळला. कोणी दिसलं तर? आता मात्र विलक्षण दचकला तो. त्याच्यापासून अवघ्या 10-20 हातांवर 4 बायका कपडे धुत होत्या अन त्याला अजून चाहूलही लागली नव्हती. संथपणे चालत तो त्या बायकांपाशी आला. समोर परका पुरुष दिसताच त्यांचे हात थांबले. त्यांनी एकमेकींकडे पाहिलं आणि कैवल्याच्या तेजपुंज चेहऱ्याकडे टक लावून पाहायला लागल्या. आई, त्यातल्या एक प्रौढ स्त्रीला नमस्कार करीत कैवल्यानं विचारलं, या गावाचं नाव तुम्ही मला सांगाल का? आनंदपूर, एकटक त्याच्याकडे बघत ती म्हणाली. तिचे ओठ कधी हलले ते देखील त्याला समजू शकले नाही. मग आनंदपूर नावाप्रमाणे आनंदी का नाही? एवढी मरगळ का चढलीय गावावर? त्यानं विचारलं.
काही न बोलता बायकांनी कपडे उचलले. त्या गावाच्या दिशेनं चालू लागल्या. कैवल्य विचार करीत गावाकडे पाहत होता. ह्या चमत्काराचा कार्यकारणभाव जाणून घेतल्याशिवाय गाव सोडणार नव्हता तो. त्यानं नदीच्या पात्राकडे पाहिलं. तिचा लालसर रंग आणखीनच गडद झाल्यासारखा वाटला त्याला. तो हसला. कमंडलूत हात घालून त्यानं विभूती हातात घेतली. सज्जनगडावरची होती ती. ती हातात धरून त्यानं फक्त 13 वेळा रामनामाचा जप केला. हे प्रभू रामचंद्रा, तुझ्या सामर्थ्यानं समुद्रात दगड तरले. मी केवळ पाणी शुद्ध करून मागतोय. मला पाय धुण्याकरता स्वच्छ पाण्याची आवश्यकता आहे. माध्यान्ही ही संध्या राहिली आहे माझी. जय जय रघुवीर समर्थ. खड्या स्वरात तो म्हणाला अन हातातली विभूती त्यानं प्रवाहावर फुंकली. क्षणभर पाण्याचा प्रवाह अस्थिर झाला, मागे हटला. जेवढ्या भागावर विभूती पडली होती तेवढा प्रवाह पांढरा शुभ्र झाला होता. तेवढ्याच भागातून पाण्याचा खळखळाट ऐकू येत होता. कैवल्यानं पाण्यात शिरून पाय धुतले, तोंड स्वच्छ धुतलं. गुडघाभर पाण्यात उभं राहून संध्या केली आणि सूर्याला अर्घ्य देऊन तो पुन्हा काठावर आला. खळखळाट बंद. पाणी पुन्हा एकसंध होऊन लाल रंग धारण करून वाहायला लागलं होतं. मनातल्या मनात रामनामाचा जप करीत कैवल्य गावाकडे निघाला. साधारण तो गावात शिरला आणि त्याला वातावरणातला बदल जास्त स्पष्टपणे जाणवला. एक प्रकारे अचेतन होतं गाव. गावात वस्ती जरूर होती, पण तिचं नियंत्रण दूर कुठेतरी होतं. शापित असल्यासारखी वाटत होती ती. रस्ता तुडवत तो गावातल्या चर्चपाशी आला आणि त्याची पावलं थबकली. कोणी न बोलावताही एखाद्या सभेला उत्स्फूर्तपणे हजर झाल्यासारखा एक प्रचंड थवा रस्त्याच्या कडेला उभा होता. चर्चच्या मुख्य दरवाजापाशी एक शांत चेहऱ्याचा मनुष्य उभा होता. त्याचा चेहरा इतका कोरा होता की आपलं आगमन त्याला रुचलं का नाही हे समजायलाच मार्ग नव्हता. तो फादर असावा हे त्याच्या अंगावरच्या कपड्यांवरून कळण्यासारखं होतं आणि तो गावाचा पुढारी होता हे त्याच्या पोझिशनवरनं लक्षात येत होतं. लोकांना पाठीशी घालून उभा होता तो. नमस्कार, त्याच्याजवळ जात कैवल्य म्हणाला. उत्तरादाखल फादरची मान जेमतेम हलली. तो कैवल्याचे निरीक्षण करीत होता. काय नाव आपलं? फादरच्या तोंडून प्रश्न बाहेर पडला. काहीतरी विचित्र, अनाकलनीय होतं त्याच्या आवाजात. कैवल्य चाफळकर. कोणीकडून आलात आपण? मी भारत भ्रमण करण्याकरता महाराष्ट्रातून बाहेर पडलो आहे. कालपर्यंत मिर्झापूरमध्ये होतो. आज आनंदपूरमध्ये आहे. उद्या कुठे असेन ते श्री समर्थांच्या मर्जीवर अवलंबून आहे. रामदासी आहात? होय, भागवत धर्माचा प्रसार करीत हिंडतोय मी.
हे संपूर्ण गाव बाटगं आहे. आपल्या भागवत धर्माचा प्रभाव या गावावर पडणार नाही. धर्माची सक्ती नाही माझी. मी बाटग्या ख्रिश्चनांना पुन्हा धर्मांतर करून हिंदू व्हा असा आग्रह करणार नाही. मी फक्त गावात राहिलो तर आपली हरकत नाही ना? या गावात तुम्हाला राहता येणार नाही. का? या गावात तुम्हाला राहता येणार नाही. ठीक आहे, जशी आपली इच्छा. मी गावाबाहेर राहिलो तर आपली हरकत नाही ना? रामदासी, आपण शक्यतो सूर्यास्तापूर्वी पश्चिमेकडची खिंड ओलांडून आनंदपूरच्या हद्दीबाहेर जावं. आपल्या हिताच्या दृष्टीनं सांगतो मी. माझं हित अनहित आनंदपूरच्या हातात आहे असं आपल्याला वाटतं काय फादर? आमच्या हिंदू धर्माच्या तत्वाप्रमाणे मी जेव्हा जन्माला आलो होतो तेव्हा सटवाईनं माझं आयुष्य लिहून ठेवलं होतं. करता करविता प्रत्यक्ष देव आहे. माझ्या आयुष्याचा पूर्णविराम आनंदपूरमध्ये असेल तर मी इथेच मृत्यू पावेन. जर आनंदपूरमध्ये माझं मरण नसेल तर संपूर्ण आनंदपूर माझं काही वाकडं करू शकणार नाही. हा उर्मटपणा वाटेल कदाचित तुम्हाला, पण मी गावाबाहेर 3 दिवस राहणार आहे. अचानकपणे फादरच्या काचेसारख्या निर्जीव भासणाऱ्या डोळ्यात रागाची एक छटा उमटली. डोळ्यांच्या कडा लाल झाल्या. आपली इच्छा. गावात तुम्हाला शिधा मिळणार नाही, प्यायला पाणी मिळणार नाही आणि आपण माझी काळजी करू नका. तो परमेश्वर दयाळू आहे. तो मनुष्य प्राण्याला जेव्हा जन्माला घालतो तेव्हाच त्याच्या पोटापाण्याची व्यवस्थाही तो करून ठेवतो. ठीक आहे, आपण राहू शकाल तितके दिवस गावाबाहेर राहा. हवं तर गावात भिक्षा मागा. फादर म्हणाला आणि चर्चमध्ये निघून गेला. लोक पांगले तरी काही माणसं कैवल्याच्या आसपास घुटमळत होती. तो गाव पाहत हिंडत असतानाही त्याला पहारा करणाऱ्या नजरा जाणवत होत्या. तो ज्या विभागात जाईल तिथली माणसं त्याच्यावर नजर ठेवून होती. अहो थांबा जरा, कोणीतरी स्त्री म्हणाली आणि कैवल्य थांबला. घराभोवतीच्या कंपाऊंडचं फाटक उघडून एक गोरी मॅडम त्याच्या दिशेनं येत होती. तिच्या निळसर पिंगट डोळ्यात एक प्रकारचा निर्जीव भास नसता तर फार छान दिसली असती ती. हसताना तिचे दात किंचित पुढे वाटत होते. झपाझप चालत ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तिनं त्याला निहाळलं. You are simply handsome, I like you. त्याच्या भक्कम छातीकडे रोखून पाहत ती म्हणाली. Thank you very much for the compliment madam. I don't have any intention to preach you, but then too you may be married or unmarried, you should never think about a stranger. तुम्हाला इंग्लिश येतं? त्याच्या कफनीकडे पाहत तिनं आश्चर्यानं विचारलं. होय, वेदांत विषय घेऊन MA झालोय मी. ओ, काय नाव आपलं? कैवल्य चाफळकर.
आपण माझ्याकडे राहा, फादरला मी समजावून सांगेन. गावात आलेल्या पाहुण्याचं स्वागत करणं हे गावकऱ्यांचं कर्तव्य आहे. आपण हवं तितके दिवस माझ्याकडे राहा. जेव्हा जावंसं वाटेल तेव्हा जा. गावकऱ्यांकडून तुम्हाला धोका होणार नाही याची खात्री देते. आपल्या आग्रहाबद्दल धन्यवाद आई. मला मदत करण्याची इच्छाच असेल तर मला फक्त शेंदूर मिळवून द्या कुठून तरी, मंदपणे हसून कैवल्य म्हणाला आणि ती बरीच नाराज झाली. तो आपल्याला आई म्हणेल असं तिला वाटलं नव्हतं. पुढच्या दुकानात जा, दुकानदाराला सांगा सोफियानं शेंदूर द्यायला सांगितलंय, वृक्ष स्वरात ती म्हणाली आणि पुन्हा आत चालू लागली. आणखी एक जाणीव. उतरत्या उन्हाबरोबर गावात चैतन्य खेळायला लागलं होतं. हळूहळू झाडांची पानं हालायला लागली होती. लोकांच्या नजरांमध्ये जिवंतपणाची चमक येत चालली होती. असं का वाटतंय प्रभू रामचंद्र जाणे. कैवल्य कौतुकानं पाहत होता. साधा दगड होता तो, पण त्या दगडाला त्यानं देवपण बहाल केलं होतं. दगडाला शेंदूर लावून त्यानं त्याची मारुती म्हणून स्थापना केली होती. नाहीतरी या गावाबाहेर मारुतीचं देऊळ नव्हतंच, शंकराचंही नव्हतं, असणं शक्यच नव्हतं. हिंदू वस्तीच नव्हती गावात. पण निराशावादी नव्हता तो. कदाचित पुढे मागे कधी एखादा हिंदू गावात राहायला आलाच तर त्याला या मारुतीची उपासना करण्याची सुबुद्धी होणार नाही असं सांगता येत नव्हतं. बलोपासना वाढीस लागावी या हेतून त्याने मारुतीची स्थापना केली होती. जय हनुमान बली, त्यानं गजर केला आणि मारुतीला साष्टांग नमस्कार घातला. आसपासच्या साफ केलेल्या जागेवरच त्यानं दंड करायला सुरुवात केली. क्षणार्धात तो जोर मारण्यात रमून गेला. शरीराखालची माती घामानं ओली झाली तेव्हाच त्यानं जोर थांबवले. वेळेचंही भान नव्हतं त्याला. संध्याकाळ सरून गेली होती. अंधार पडायला लागला होता. गावात वस्ती असल्याची जाणीव व्हावी इतपत गावाचे आवाज जाणवायला लागले होते. गावात भिक्षा मागता येईल असं एकही घर नव्हतं आणि त्याला तर आता सपाटून भूक लागली होती. गाव सोडून पुढे चालू लागला असता तर त्याला पुढच्या गावात तरी भिक्षा मिळाली असती, पण फादरने विरोध केल्यामुळे तो 3 दिवस इथेच राहणार होता. नदीचं लाल पाणी, गावातली दिवसभराची शांतता यामागची कारणं समजेपर्यंत त्याला चैन पडणार नव्हतं. पावलांचे आवाज अंधारात त्यानं रोखून पाहिलं आणि त्याच्या दिशेने कोणीतरी येत असलेलं त्याला दिसलं. लहान मुलगा होता, एक 10-12 वर्षाचा. तो बराच पुढे आला आणि अचानक थांबला. काय रे बाळा, ये ना पुढे, त्याच्याकडे पाहून कैवल्यनं विचारलं. का थांबलास? नको, लांबच उभा राहून तो म्हणाला. अरे ये, मारणार नाही तुला मी.
तसं नाही, तुमचा तो तो शेंदुराचा दगड, चाचरत तो म्हणाला आणि कैवल्याच्या डोक्यात प्रकाश पडला. त्याच्या मारुतीमध्ये देवपण आलं होतं. पण तो का घाबरत होता? दगड काय करतो रे तुला, हा? नको, तुम्हीच या ना. कैवल्य हसला. तो त्याला मारुतीच्या सामर्थ्याच्या हद्दीतून बाहेर काढायला पाहत होता. कैवल्य अजिबात फिकीर न करता त्याच्याजवळ आला. काय नाव तुझं? बिल्लू. गावात राहतो मी. तुम्ही रामदासी बाबा आहात ना? होय. तुला भीमरूपी शिकवू? नको, तटकन ताठरत तो म्हणाला. तुम्ही आज उपाशी आहात म्हणून तुम्हाला विचारायला आलोय की तुम्हाला भूक लागली का? लागली, पण तुमच्या हातचं मला चालणार नाही. फळं तर चालतील की नाही? हो, फळं आणलीस का? मी तुम्हाला फळांच्या बनापर्यंत नेऊन सोडीन. तुम्ही फळं काढून खा. रात्रीची? आमच्या इथं आता दिवस सुरू झाला आमचा. असं कसं रे? त्याचं काय आहे, आम्ही चला तुम्हाला मी फळांची बाग दाखवतो. गंभीरपणे विषय तोडत तो म्हणाला आणि तो मागोमाग चालायला लागला. दोघं जंगलाच्या दिशेनं चालले होते. तुम्ही एका ठिकाणी राहत नाही का? बऱ्याच वेळाने मौन संपवून बिल्लूनं विचारलं. नाही, मी सतत फिरत असतो. खूप गावं पाहायला मिळतात मला. तुझ्यासारखे मित्र मिळतात. येशील माझ्याबरोबर? नाही, आनंदपूरच्या हद्दीबाहेर नाही पडता यायचं. मलाच काय, कोणालाच जाता यायचं नाही. आणि मग शेजारच्या गावातली एखादी वस्तू हवी असेल तर? आम्हाला तशी गरज पडत नाही. गेल्या 6 महिन्यात आम्ही गावाबाहेर पडलेलो नाही आणि बाहेरचा मनुष्य गावात येऊन दिलेला नाही. असं का? कशाला बाहेरच्या माणसाचा जीव धोक्यात घालायचा? म्हणजे काय रे? तुमच्या गावात नवीन मनुष्य आला की तुम्ही मारता काय त्याला? नाही, आम्ही त्याला आमच्यात सामील करून घेतो. पण त्याकरता तुम्ही राहणार आहात ना? समजेल तुम्हाला. अगदी महत्वाची बातमी त्याच्या तोंडून बाहेर पडती असं वाटलं की नेमकं तो विषय बदलायचा. हुशार होतं पोरगं. त्याच्याशी गप्पा मारण्याच्या नादात आपण जंगलात खोल शिरत चाललो आहोत याचंही भान कैवल्यला नव्हतं. पोरगं गप्पा तर अशा मारीत होतं जणू 100 उन्हाळे पावसाळे पाहिलेत. रात्र बरीच वर आली तरी बिल्लूची ती फळांची बाग काही येईना आणि त्याचं चालणं संपेना. आधीच कैवल्यला भूक लागली होती, त्यात हे चालणं. काय रे बिल्लू, अरे कुठे आहे तुझी फळांची बाग? ही काय आली. तू जंगलात काय करत असतोस रे नेहमी? इथल्या वाटा तुला कशा माहिती? माझा बराच वेळ जंगलात भटकण्यातच जातो. अंदाजे बिल्लूच्या मागोमाग तो चालत होता. जंगल परिचयाचं नव्हतं, वेळ रात्रीची होती. तो नेईल तसंच जाणं क्रमप्राप्त होतं. बराच वेळ चालल्यानंतर बिल्लू थांबला. त्याच्या मागोमाग कैवल्यही थांबला. या अंधारात फळं तोडणं दिव्य होतं. तो आजूबाजूच्या झाडांचा अंदाज घेत होता, पण एकाही फळाचा वास त्याला आला नव्हता.
आता मी पुढे येणार नाही, हट्टीपणानं तो म्हणाला आणि दिग्मूढ झाल्यासारखा कैवल्य थांबला. अरे, मग मला रस्ता कोण दाखवणार पुढचा? दाखवण्याची गरज नाही. तुम्ही कसेही चालत राहा, बरोबर फळांच्या बागेपाशी पोचाल. पण तू का नाही येत? मला आता कंटाळा आला, तो म्हणाला आणि सरळ मागे वळून पळत सुटला. त्याला थांबवण्याचंही कैवल्याला भान नव्हतं. अंधारात बुडालेल्या दाट जंगलात तो एकटा उभा होता. बिल्लू बरोबर आहे या कल्पनेनं त्याने वाट वगैरे लक्षात ठेवण्याचा प्रयत्नच केला नव्हता आणि बिल्लू सरळ पळून गेला होता. इथपर्यंत आलोच आहोत तर जाऊ पुढे, बघू काय वाढून ठेवलंय नशिबात, असा विचार करून कैवल्य चालायला लागला. खरंच त्याला फार वेळ चालावं लागलं नाही. आंबा होता, कुठेतरी वास मस्त सुटला होता आंब्यांचा. त्या रोखानं तो पुढे गेला आणि त्याला ते झाड दिसलं. त्यानं एक दगड उचलून झाडाच्या दिशेनं भिरकावला आणि अंगावर शहारे आणणाऱ्या किंकाळ्यांनी जंगल दणाणून गेलं. कोण आहे? कोणाला तरी दगड लागला ह्या कल्पनेनं त्यानं जोरात विचारलं, झाडावर कोण आहे? एक नाही, दोन नाही, झाड नुसतंच सळसळत होतं. कोणाला दगड लागला? आवाजाचा घुमारा सोडला तर सगळं शांत. पुन्हा दगड मारावा का नाही? हळूच त्यानं एक दगड उचलला, पुन्हा आंब्याच्या दिशेनं भिरकावला. किंकाळ्या. मगापेक्षा आत्ताचा आवाज जास्त भीतीदायक होता. कैवल्यही गोठल्यासारखा उभा राहिला. कोण आहे तो? कोणाचं धाडस हे? कोणीतरी चिडलेल्या आवाजात प्रश्न विचारला आणि चारी दिशांनी प्रतिध्वनी घुमले. कोण बोलतंय? मी कैवल्य आहे. कोण कैवल्य? पांथस्थ. दिवसभर पोटात अन्न नाही म्हणून आंबे तोडत होतो. झाडं आपली आहेत काय? झाडं? हे जंगल माझं आहे, हे गाव माझं आहे. आनंदिनीवर माझी सत्ता चालते. मूर्खा, आनंदपूरच्या हद्दीत संध्याकाळनंतर थांबण्याचं धाडस कसं केलंस तू? आपण उगाच चिडून अपशब्द वापरत आहात. तुम्ही म्हणत असाल तर आंबे तोडत नाही मी, पण मला सकाळपर्यंत तरी रस्ता सापडणार नाही. रात्रीपुरतं जंगलात थांबण्याची परवानगी द्या मला. समजूतदार दिसतोयस. ये, पुढे ये. आज तू माझा पाहुणा म्हणून राहशील. सूर्योदय होताच गावाची हद्द सोडून निघून जाशील. सूर्योदयाबरोबर जंगल सोडीन मी. या हद्दीतून जाईन की नाही शंका आहे. संतापून ओरडला तो. त्याला असली उत्तरं ऐकण्याची सवय नसावी. पुढे ये. कैवल्यनं आवाजाच्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली. 5 मिनिटात तो एका मोकळ्या मैदानात आला होता. गोलाकार विस्तीर्ण मैदानात एक प्रचंड संगमरवरी चौथरा होता.
चौथऱ्यावर चढायला पायऱ्या होत्या. संथपणे पायऱ्या चढून तो चौथऱ्यावर आला आणि वातावरणातली अस्वस्थता त्याला जाणवली. कोणीतरी कण्हत होतं, कुरकुरत होतं. अंधारात हजारो डोळे आपल्याकडे रोखून पाहतायत असं वाटत होतं त्याला. कोणीतरी हुंदका दिला आणि दीर्घ उसासा टाकला. एका वाऱ्याची झुळूक त्याच्या शरीरावर रोमांच निर्माण करीत गेली आणि तो उभा राहिला. काहीतरी निराळं होतं. भीती वाटत नव्हती, पण वातावरण हुरहुर लावत होतं. मगाशी कोणी बोलावलं मला? हा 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 हा. कोणीतरी चेष्टायुक्त स्वरात जोरजोरात हसलं. त्याच्या पाठोपाठ हसण्याचे कित्येक आवाज खदखदायला लागले. त्या आवाजानं चारी बाजू घेरल्या गेल्या. कोण? त्यानं चारही दिशांना भराभर वळून पाहिलं आणि आता मात्र त्याच्या मनात शंका उरली नाही. अमानवी अस्तित्व होती त्याच्या भोवती. अस्पष्ट, धूसर पुंजके, मळकट कापसासारखे वाटणारे, आकारहीन, पारदर्शक. त्या पुंजक्यांमधून लालभडक डोळे कैवल्यावर रोखलेले, नुसते दातांचे सुळेच सुळे. श्रीराम, श्रीराम, श्रीराम. मनातल्या मनात त्यानं परमेश्वराचा जप केला. पुंजके खदखदून हसत त्याच्या दिशेनं हळूहळू पुढे पुढे येत होते. तो चौथऱ्याच्या मध्यभागी घेरला गेला होता. चांगला धष्टपुष्ट आहे हा. किती रक्त मिळेल नाही? खूप रक्त, गरम गरम, घट्ट. किती दिवसांनी मनुष्य दिसतोय. थांबा, धारदार नजरेनं पुंजक्याकडे पाहत कैवल्य म्हणाला. त्याचा करारी स्वर ऐकून पुंजके वळवळले मागे पुढे अनिश्चित हालचाली करीत. किंचित मागे सरकले. तुम्हाला काय हवंय? तुझे रक्त. का? का म्हणजे? आमचं अन्न आहे ते. रक्ताच्या एकेका थेंबावर आम्ही कित्येक महिने जगू शकतो. कित्येक दिवसात रक्त नव्हतं दिसलं. किती तहान लागली होती. अंधाराच्या राजानं आमची प्रार्थना ऐकली. आज एक धष्टपुष्ट माणूस मिळाला आम्हाला. कोण आहात तुम्ही? आत्मे, अतृप्त आत्मे. आत्म्याला वासना असते, शरीर नसतात. चुकीची कल्पना आहे. आम्हाला शरीर आहेत. गंमत दाखवू? हा. एक पुंजका पुढे आला. हळूहळू त्याचा विरळपणा भरीव व्हायला लागला. त्याला मानवी आकार येत चालला. कैवल्य. कैवल्य समोर आणखी एक कैवल्य उभा होता. त्यांना कोणाचंही रूप घेता येत होतं. ते खदखदा हसत राहिले. तुमचा पुढारी कोण आहे? त्यानं मला पाहुणा म्हणून ठेवून घेतले. आम्ही तुला आमच्यातच घेणार आहोत. तुझा देह मरेल, आत्मा आमच्यात सामील होईल. खूप गंमत वाटेल तुला. खाण्यापिण्याची कटकट नाही, कामाची दगदग नाही. कोणाचंही रूप घ्यावं, रक्त प्यावं, आरामात राहावं. मला तुमच्या पुढाऱ्याला भेटायचंय. कुजबूज, पुन्हा हसण्याचे आवाज.
त्याला अजून आम्हीही पाहिलेलं नाही. आम्हाला फक्त त्याची आज्ञा ऐकू येते. आम्ही ती मानतो. पुढे येऊ नका, त्रास होईल तुम्हाला. एक क्षुद्र मानव आम्हाला काय त्रास देणार? चला, आपल्यात खेचा त्याला. आपण त्याचं सामर्थ्य वाढवू, त्याला जगण्याचा सुखी मार्ग दाखवू. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? गाढ विश्वासानं तो मनाशी पुटपुटला आणि निश्चलपणे उभा राहिला. त्याच्या रोमरोमात रामनामाचा जप चाललेला होता. आले. कित्येक दिवसात अन्न पाहायला न मिळालेल्या दुष्काळग्रस्तांना धान्य लुटण्याचा आदेश मिळताच ते जसे गुदामाकडे धावतील तसेच ते कैवल्याच्या दिशेनं झपाटले. एक गार अनामिक स्पर्श. काय वाटलं ते सांगणंच शक्य नव्हतं. एक जगावेगळी जाणीव एवढंच म्हणता येईल फार तर. अन ही दुसरी जाणीव. लालबुंद सफरचंद समजून तोंड लावावं आणि तो विस्तवाचा गोळा असावा. किंकाळ्यांवर किंकाळ्या उमटल्या हवेत. ज्या वेगात ते झपाटले होते त्याच्या दुप्पट वेगात मागे धडपडले. गुरगुरत विचित्र नजरेनं त्याच्याकडे पाहत ते मागे मागे हटत होते. त्यांना नवा अनुभव होता. त्याला स्पर्श करताच कुठल्यातरी अदृश्य शक्तीनं त्यांना पार मागे उडवलं होतं. त्यांच्या आत्म्यांना असंख्य वेदनांच्या सुया टोचल्या होत्या. कैवल्य हसला. त्याचं एक एक समर्थ पाऊल त्यांच्या दिशेनं पडायला लागलं. चढाओढ लावून ते अदृश्य होत होते. कैवल्यनं शांतपणे चौथऱ्यावरल्या एका काळ्या तुकतुकीत दगडावर मांडी घातली आणि त्यानं खड्या आवाजात सुरुवात केली. अथ ध्यानम ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्ध पद्मासनस्थम. श्रोते मित्र हो, रामदासी संप्रदायातील कैवल्यची दैवी शक्ती या भूतप्रेतांना आणि प्रेतसम्राटाला पुरून उरेल का? जर तसं झालं तर या भूतप्रेतांची आणि प्रेतसम्राटाची काय दशा होईल? ही गंमत ऐकण्यासाठी तुम्हाला या कादंबरीचा पुढील भाग ऐकावा लागेल. आपण भेटूयात या कादंबरीच्या पुढील भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.